मुरबाड तालुक्यातील आणि ठाणे जिल्ह्यातील पारमार्थिक आणि धार्मिक क्षेत्र असलेल्या प्रति पंढरपूर श्री क्षेत्र धानिवली येथे श्री गुरुदेव दत्त जयंती उत्सव अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याला तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून सुरुवात झाली आहे. सलग तिसरे तप म्हणजेच छत्तीसव्या वर्षाचा हा उत्सव या ठिकाणी परमपूज्य कमलनाथ महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत आहे. तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत या सप्ताहाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या संदर्भात परमपूज्य कमलनाथ बाबा यांनी सप्ताह सोहळ्यात होणाऱ्या कार्यक्रमांची माहिती दिली. प्रवचन, संगीत, भजन, हरिपाठ, हरिकीर्तन, जागर भजन, त्याचप्रमाणे पहिल्या दिवशी झालेला कार्यक्रम म्हणजेच दीपपूजन, वीणापूजन अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन या निमित्त करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाला अनेक साधू संत उपस्थित राहणार आहेत. तसेच विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती या सप्ताहाला लाभणार आहे. या सोहळ्यामध्ये अनेक प्रकारची दुकाने थाटली जाणार आहेत. प्रत्यक्ष यात्रेचे स्वरूप या सप्ताह सोहळ्यात पाहायला मिळणार आहे. तसेच भव्य असा मंडप महाप्रसादासाठी तयार करण्यात आलेला आहे. रात्रीच्या वेळेला प्रति पंढरपूर तीर्थक्षेत्राचे दिसणारे मनोहर रूप प्रत्येकाच्या डोळ्यांचं पारणे फेडणारे आहे. पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी दोन ते तीन या वेळेत परमपूज्य बालयोगी श्री गणेशनाथ महाराज पिरजी त्र्यंबकेश्वर भीमाशंकर यांचा दर्शन सोहळा आणि प्रवचनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी गायक जगदीश चव्हाण, कैलास कडव, भूषण देशमुख तसेच इतर कलावंत यांच्या भजन जुगलबंदीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सव्वीस डिसेंबर रोजी गजानन महाराज काळे यांचे दत्तजन्माचे कीर्तन संपन्न होणार आहे. तर संध्याकाळी सात ते नऊ वाजता ज्ञानेश्वर महाराज पारधी वांद्रे यांचं कीर्तन होणार आहे. तसेच रात्री नऊ ते अकरा या वेळेमध्ये संगीत भजन भारूड सखाराम मामा बोचरे आणि मंडळ शिरवली जुन्नर यांचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. सत्तावीस डिसेंबर रोजी सकाळी श्री दत्त महाराज पालखी सोहळा आणि सकाळी दहा ते बारा या वेळेत काल्याचे कीर्तन हरिभक्त पारायण माधव महाराज खापरे यांचे आयोजित करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाला KTV NEWSचे प्रतिनिधी भरत दळवी यांनी भेट देऊन बाबांकडून कार्यक्रमाची माहिती घेतली आणि आशीर्वाद घेतला. ग्रामस्थ मंडळ धानिवली आणि परिसर यांचे मोलाचे सहकार्य या कार्यक्रमाला लाभत आहे.
भजन आटपल्यानंतर आम्ही जो कार्यक्रम हा प्रवचन झालेलं आहे आणि प्रवचन झाल्यानंतर चा पाच ते सहा का साडेपाच ते सहा साडेसहा त्या त्या कालावधीमध्ये हरिपाठ झालेलं आहे. हरिपाठ झाल्यानंतर सात ते नऊ आता कीर्तनाला सुरुवात केलेली आहे. तर सर्व भाविक छत्तीसाव्या वर्षाला पदार्पण करून सदोतीस वर्षामध्ये काम चालू आहे. तरी आता या कार्यक्रमाची आज एवढी वर्ष झाली, परंतु आम्हाला.
मला कोणीसुद्धा कुठला हातभार आतापर्यंत लावलेला नाही किंवा कोणी आम्हाला मदत केलेली नाही. जे भाविक येतात ते भाविकांच्या आधारे आमचे हे कार्यक्रम होत असतात आणि कुठल्याही याच्यामध्ये मदत नसताना सुद्धा कार्यक्रम भाविकांच्या आधारात पार पडतो. एवढी मी शुभेच्छा सर्व भाविकांना देतो. आणि हे विश्व असे विश्वधर्मामध्ये विश्व सुखी राहो ही मी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना आशीर्वाद देतो.
या मातीमध्ये प्रति पंढरपूर आहे, कीर्तनाचे कार्यक्रम होतात, कीर्तनाची परंपरा लाभलेली, कीर्तन महोत्सव झालेला आहे, काय सांगाल?
आता गेल्या वर्षापासून आमचे एक महिने सप्ताह या ठिकाणी भाविकांच्या आधारामधून झालेला आहे किंवा कुठलीही मदतीचा हात नसताना सुद्धा एक महिन्याचा या ठिकाणी सप्ताह झालेला आहे आणि त्या सप्त्यामध्ये आनंदमय अशी भ भजनं, कीर्तनं, भारूड वगैरे अशा काही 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 अशा हे झालेले आहेत. तरी आणि कीर्तनकार कीर्तनकार चांगले चांगले कीर्तनकार या ठिकाणी येऊन नामवंत अशी तालुक्याची आपल्या तालुक्याची एक हे करतात, वावा करतात. हेच आम्हाला आनंद, एवढा आनंद प्राप्त करून प्रति पंढरपूर क्षेत्र म्हणून या ठिकाणी उपलब्ध आम्हाला झालेलं आहे. श्री क्षेत्र प्रति पंढरपूर धानिवली.
नाचू कीर्तनाच्या रंगी, ज्ञानदीप लावू जगी,
आता याच्या पुढे आता एक पुढच्या महिन्यापासून या ठिकाणी यात्रेचा संभव आम्हाला चालू करायचा आहे आणि गोरगरिबाला दर्शन मिळेल. दर्शनासाठी आतुरत झालेली भाव भाविक मंडळी तर या पुढच्या महिन्यापासून या ठिकाणी भाविकांना दर्शन सोहळा आयोजित केलेला आहे. तो दर्शन सोहळा प्रत्येक महिन्याला या ठिकाणी केला जाईल. ही आम्ही त्याचा सर्व भाव भक्तांनी लाभ घ्यावा.
सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.
पंधरवाडी एकादशीला सर्व कार्यक्रम, भजन, सगळे नियोजन,
प्रत्येक बारा महिन्याच्या चोवीस एकादशी या ठिकाणी केल्या जातात.
कीर्तन.
कीर्तन, भजन, हरिपाठ, प्रवचन या ठिकाणी अख्खा दिवस कार्यक्रम चालतात. त्याच माध्यमातून ह्या ठिकाणी <coughs> प्रत्येक एकादशीला इथं यात्रा भरणार. भाविकांसाठी ती पर्वणी, भाविकांसाठी पर्वणी करण्याचा विषय चालू आहे आणि तो या ह्या एकादशीपासून सुरू होईल.
पर्वणी.
या ठिकाणी हलूर या ठिकाणी सालाबादप्रमाणे दळवी साहेब या ठिकाणी येऊन या ठिकाणी आमचे दोन शब्द घेऊन जातात आणि ते शेवटपर्यंत पोहोचवतात. यांचं आम्ही त्यांचे खरोखर आभारी आहोत.
त्यांनी दर सालाबादप्रमाणे दत्त जयंतीला येऊन महाशिवरात्रीला येतात, रामनवमीला येतात, भागवत सप्त्याला येतात, गुरुचरित्रेच्या पारायणाला येतात, त्याच्यानंतर तुकाराम बीजला येतात. असे कार्यक्रम या ठिकाणी चोवीस एकादशीला येतात. असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले असतात. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून दलवी साहेब या ठिकाणी येतात आणि हे कार्यक्रमाचा आढावा घेऊन जातात. खरोखर त्यांना आम्ही धन्यता मानतो. त्यांना दीर्घ दीर्घ आयुष्य देव भगवंतानी. असेच कार्यक्रमाची आमची शोभा वाढवावी एवढी एवढी त्यांना आशीर्वाद देतो. या ठिकाणी थांबतो.
Reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.